नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक घुगे, Mastar Mindमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण भोर नगरपालिकेतील सध्याच्या राजकीय घडामोडीचा वेध आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भोर नगरपालिकेला एक समृद्ध इतिहास आहे आणि अशा या भोरमध्ये आज दोन सभा होणार आहेत. त्या सभेमुळे वातावरण तापलेलं आहे. पाणी टंचाई, रोजगार निर्मिती आणि औद्योगिक वसाहतीसारखे महत्त्वाचे प्रश्न हे खरं तर या निवडणुकीच्या केंद्रस्थानी असणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांची सभा पार पडणार आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस आपले राज्याचे मुख्यमंत्री ते सुद्धा सभा घेणार आहेत. आता या दोन शक्तिशाली राजकीय हालचालीमुळे भोरमध्ये राजकीय तापमान अतिशय वाढलेले आहे. परिसरातील उत्सुकता ही शिगेला पोहोचलेली आहे. भोर तालुक्याचं जर आपण पाहिलं तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये या भोर नगरपालिकेची जी स्थापना झालेली आहे, ब्रिटिशकालीन वारशाचा महत्त्वाचा भाग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि या नगरपालिकेचा इतिहास राजकीय नेतृत्वाची बदलांची साक्ष देत राहिलेला आहे. माजी नगराध्यक्ष कैलासवासी अमृतलाल रावळ यांनी एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात तब्बल चोवीस वर्ष प्रभावी कारभार केला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव पासून काँग्रेसने इथे आपलं एक वर्चस्व राखलेले आहे. आता पुणे जिल्ह्याच्या राजकीय भूगोलात शांत समजल्या जाणाऱ्या भोर नगरपालिकेच्या निवडणुकीने यंदा खरं तर खळबळच उडून दिली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या या तब्बल एकशे चाळीस वर्षाच्या इतिहास असलेल्या या पालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच राज्याचे दोन्ही सर्वोच्च नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे जाहीर सभांसाठी उतरत आहेत आणि याकडे मात्र आता आपल्याला वेगळ्या पद्धतीने पाहावं लागणार आहे. आता यामुळे भोरच्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे आणि वातावरण कुठेतरी ढवळून निघालेलं आहे. महायुती सरकारचे घटक असूनही स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षांमध्ये जोरदार संघर्ष पाहायला मिळत आहे. समीकरणं बदललेली दिसत आहेत. नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यात एक सरळ लढत आपल्याला दिसणार आहे किंवा होत आहे. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, सहा अपक्ष, दोन शिवसेना आणि एक काँग्रेस उमेदवारही आपले नशीब या निवडणुकीच्या माध्यमातून आजमावणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा म्हणजेच आज तीस नोव्हेंबर रोजी संत गाडगे महाराज प्राथमिक शाळा मैदान इथे होणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा उद्या एक डिसेंबर रोजी दुपारी दीड वाजता जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल येथे होणार आहे.
आता या राज्याच्या सत्तेत खरं तर आपण याच्याकडे कसं पाहायचं तर राज्याच्या सत्तेत एकत्र असणारे हे दोन्ही नेते भोरच्या जाहीर सभेत एकमेकांवरती टीका करणार की राजकीय सामंजस्य दाखवणार याकडे आता मतदारांचे, कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सभामुळे दोन्ही पक्षांकडून विजयासाठी जोरदार मोर्चे बांधणी आणि शक्ती प्रदर्शन केले जात आहे आणि आपल्याला ते दिसत आहे. आता या निवडणुकीमध्ये भोर शहराच्या ज्या काही मूलभूत सुविधांच्या बाबतीमध्ये जो विषय आहे त्याच्यामध्ये पाणी असेल, स्वच्छता असेल, आरोग्य, सांस्कृतिक भवन आणि उतरोली वडगाव औद्योगिक वसाहतीचा जो प्रलंबित असलेला प्रश्न आहे, हे सर्व मुद्दे कळीचे ठरणार आहेत. आता सुशिक्षित बेरोजगारांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या या औद्योगिक वसाहतीच्या प्रश्नावर दोन्ही पक्षांकडून आश्वासनांची सरबत्ती केली जात आहे आणि अशाच एका सगळ्या भूमिकांमधून ह्या सभा गाजणार आहेत, वेगवेगळे आश्वासनं त्याच्यातून पुढे येणार आहेत. परंतु या निवडणुकांमध्ये दोन्ही पक्षांकडे काही ठोस अजेंडा असणार आहे का आणि ते कार्यकर्त्याला कसं प्रेरित करतात, त्याचबरोबर मतदारांना कसं कन्व्हिन्स करतात, हे खरं तर आज आपल्याला सर्वांना या सभेच्या माध्यमातून पाहायचं आहे. राज्यातील दोन्ही मातब्बर नेते आज त्यांच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना संबोधित करणार आहेत आणि त्यामुळे नेमके ते काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आपण या सर्व एकंदरीतच भोरची जी काही निवडणूक आहे त्याचा आढावा घेत राहणार आहोत, परंतु अशा अपडेटसाठी आपण Mastar Mind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा आपण अशा नव्या विषयासाठी भेटूया. धन्यवाद.